मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. लाखो मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झाले आहेत. यावेळी सर्व हॉटेल, दुकानं, हातगाड्या, खाऊगल्ली बंद करण्यात आल्यानं आंदोलकांचे खाण्यापिण्याचे हाल होत असल्याची बातमी समोर आली. त्यामुळे राज्यातील अनेक मराठा बांधव मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. आंदोलनकर्त्या मराठा बांधवांचे जेवणावाचून हाल होऊ नयेत यासाठी कळे तालुका पन्हाळा येथील मराठा बांधव एकवटले आहेत. तेथील धर्मराज मंदिरात चपाती, भाकरी, चटणी, ठेचा, बिस्किट पुडे, फरसाण आदी जेवणाचं साहित्य जमा करण्यात आलं. हे सर्व साहित्य आज मुंबईला पाठवण्यात आलंय. आरक्षणाच्या लढाईत मराठा बांधवांना खाण्यापिण्याचे साहित्य कमी पडू देणार नाही असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पक्ष राजकारण विसरून आपण प्रथम मराठा आहोत ही भावना या निमित्तानं समोर आली. आरक्षणाच्या लढाईसाठी कळेकरांचा पाठिंबा यावेळी दर्शवण्यात आला. यावेळी दिग्विजय हंबीरराव पाटील, दिग्विजय राजाराम पाटील, कृष्णात पाटील, दत्तात्रय नाईक, अक्षय बेलेकर, सोनदेव बेलेकर, सोनाजी पाटील, स्वप्नील गोसावी, सरपंच सुभाष पाटील, विशाल संजय पाटील, अमर पाटील, ओंकार चौगले, अरुण चौगले, रवींद्र रंगराव पाटील, विश्वास पाटील, राजू पाटील, नितीन पाटील, कांचनकर अण्णा आदी उपस्थित होते.
मुंबई येथे चालू असलेलं आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी जो आंदोलन चालू आहे त्यासाठी बरेच मराठी बांधव आपले मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि एवढी अमाप गर्दी असताना त्या लोकांची अन्नाची आणि पाण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसल्यामुळं बऱ्याच लोकांना त्रास होत आहे. त्याकरता आपण कळे गावातील बरीच मंडळी आपले चपाती म्हणा, भाजी, सुकं धान्य, हे अन्न, फरसाणा म्हणा, चिवडा, लाडू वगैरे हे सगळे आम्ही एकत्र करून मुंबईला हे पाठवायची व्यवस्था करत आहोत.
मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी चाललेले आंदोलन आहे, त्या आंदोलनासाठी तिथं हॉटेल वगैरे सगळं बंद केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्या मराठा आरक्षणासाठी सगळेजण आम्ही कळेकर आम्ही सगळे पाठिंबा देत आहे आणि आम्ही त्यांना खाऊ देत आहे. आणि खरोखर प्रत्येक मराठ्यानं त्यांच्यासाठी झटलं पाहिजे आणि मराठा आरक्षण नाही जर दिलं तर आम्ही सुद्धा आंदोलन करू.
संघर्ष हा आमच्यासाठी काही नवीन नाही. मुळात मराठा ही लढवय्या जात आहे. आज जे आपलं आंदोलन चालू आहे आझाद मैदानावर, त्या ठिकाणी खरं तर प्रशासनानं तिथं उपस्थित असणाऱ्या लाखो लोकांच्या जेवणाची किंवा पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, पण शासनाला आंदोलन दडपायचं आहे त्यासाठी त्यांनी त्यांची कुठल्याही प्रकारची व्यवस्था केलेली नाही. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर लालबागच्या राजानंही आपलं जे अन्नछत्र होतं ते बंद केलं. जरी प्रशासनानं साथ दिली नाही तरी हा लढा काय प्रशासनाचा, आमचा लढा प्रशासनासाठी नाही किंवा प्रशासनासोबत नाही, तर आम्ही सर्व मनोजदादा जरांगे यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला बळ देण्यासाठी ते एकटे नाहीत हे दाखवण्यासाठी आज आम्ही ते उपस्थित आहोत. आणि आमच्या परीनं फुल नाही फुलाची पाकळी अशा स्वरूपात ही छोट्या स्वरूपात आम्ही शिधा त्यांना पोचवत आहे.
नमस्कार, माझे नाव दत्तात्रय हरिनाईक, गावकळे. शैक्षणिक आणि राजकीय प्रत्येक ठिकाणी आरक्षणाची गरज आहे, पण आमच्या मराठा समाजातील जी मुलं आहेत अत्यंत हुशार असताना देखील काही कारणास्तव त्यांना चांगल्या संधीपासून अलिप्त राहावं लागतं. त्यामुळं शैक्षणिक क्षेत्रात खऱ्या अर्थानं जर समानता आली किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर आमची मुलं चांगल्या पदावरती, उच्च पदावरती जाऊ शकतील. मराठा समाजाची जी मुलं आहेत ते चांगलं उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं मार्गक्रमण करतील आणि त्यांच्या शैक्षणिक उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.